श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आपण जाणतोच 7 एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो, ज्यामध्ये जागतिक आरोग्य संघटनेने या वर्षीची थीम निर्धारित केली आहे. निरोगी सुरुवात आशादायक भविष्य ही या वर्षीची थीम आहे, जी मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून मानवी जीवनाच्या आरोग्यावर, प्रतिबंधावर आणि उपायांवर लक्ष केंद्रित करणार आहे. याच निमित्तानं आज आपल्या स्टुडिओमध्ये आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र गुजराती आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करून जागतिक आरोग्य दिनानिमित्त मानवाचं असलेलं आरोग्य या संदर्भात आपण कशी काळजी घ्यायची आहे याबद्दल देखील डॉक्टरांशी आपण चर्चा करणार आहोत. चला तर चर्चा करूया डॉक्टरांशी. सर नमस्कार, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार नमस्कार.
सर, आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेने जो 7 एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन हा घोषित केलेला आहे जवळजवळ 1948 पासनं.
बरोबर.
आज WHO ही संघटना जागतिक स्तरावर मनुष्याच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करत आहेत. वेगवेगळ्या वर्षी वेगवेगळी थीम ही निर्धारित केली जाते आणि मनुष्याला सर्वांगीण आरोग्याच्या दृष्टीने त्याच्या गरजांवर, त्याच्या उपायांवर, प्रतिबंधावर उपाय केला जातो. डॉक्टर, खूप वर्षापासनं मानवी जीवनामध्ये अनेक साथीचे आजार, रोग पसरले गेले. खूप देशांची जी शक्ती आहे बहुतेक वेळेला कमी पडते जेव्हा अशी महामारी येते आणि आपण नुकतंच या महामारीला सामोरं गेलो तो म्हणजे कोरोना. कोरोना ह्या महामारीने संपूर्ण जगाला अस्वस्थ करून सोडलं आणि बरंचसं मानवी आरोग्याचं नुकसान आणि मानवी हानी देखील या महामारीमध्ये झाली. काय सांगाल सर, जेव्हा WHO सारखी संघटना ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष पुरवते, जागतिक स्तरावर ह्याकडे कोणत्या दृष्टीने बघितलं जातं?
अगदी हा चांगला विषय आज आपण या ठिकाणी घेतलेला आहे की जागतिक आरोग्य दिनानिमित्त जगाचं आणि जगातील राहणाऱ्या प्रत्येक मानवाचं आरोग्य हे कसं चांगलं राहील या दृष्टिकोनातून हा 7 एप्रिल हा दिवस हा मुद्दाम ठरवलेला आहे. जागतिक आरोग्य दिनाच्या वेळेस आपल्याला 3 शब्द आठवतात या ठिकाणी. एक म्हणजे जग, म्हणजे जगातील राहणारे सर्व प्राणी, मग तो मानव प्राणी असेल, आणखी अन्य प्राणी असतील, सगळ्यांच्याच दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी सगळ्यांचं आरोग्य हे चांगलं कसं राखता येईल या संदर्भामध्ये आज आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. तर सगळ्या जगातल्या मानवाच्या विषयी आपण विचार करताना आपल्याला सर्वात प्रथम आपल्याला विचार करावा लागतो तो म्हणजे भौगोलिक स्थिती.
जगामध्ये असलेल्या सर्व देशांमधली भौगोलिक स्थिती ही वेगवेगळी आहे आणि या भौगोलिक स्थितीमध्ये देखील, वेगवेगळ्या स्थितीमध्ये देखील आपल्याला मानवाचं आरोग्य कसं चांगलं राखता येईल या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी विचार केला पाहिजे. बघा, आयुर्वेदामध्ये काय माहिती आहे का की एक शब्द फार चांगला आहे जो तुम्ही आत्ता उच्चारला की एक मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य आपल्याला कसं चांगलं ठेवता येईल. एक म्हणजे काय की ज्यावेळेस आरोग्य बिघडलं का बरं हे आपल्याला अगोदर लक्षात घेतलं पाहिजे.
हं.
म्हणजे मग मानसिक आरोग्य बिघडलं का आणि शारीरिक आरोग्य का बिघडलं, तर म्हणून एक सुश्रुताचार्यांनी एक श्लोक त्याच्यामध्ये फार चांगला वर्णन केलं आहे, मनः शरीर बाधा कराणी शल्याणी. म्हणजे कुठलं तरी शल्य हे ज्यावेळेस बोचतं त्यावेळेस आजाराची सुरुवात होत असते, मग ते शारीरिक असो किंवा मानसिक असतो.
मग ती शारीरिक असेल किंवा मानसिक. हं.
आणि बघा, सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला की सगळ्यात पहिले मन हे ज्यावेळेस खराब होतं त्यावेळेस आजाराला सुरुवात होते.
हं.
आणि आजाराला बरं करण्यासाठी देखील ज्यावेळेस एखादा रुग्ण पेशंट जो आहे तो ज्यावेळेस वैद्यांकडे किंवा डॉक्टरांकडे येतो त्यावेळेस डॉक्टरांच्या मध्ये असलेल्या विश्वासाने त्याचं मन हे सुधारतं आणि तिथून त्याला सुरुवात होते की माझं आता आरोग्य चांगलं होईल. म्हणजे मनाचा विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून म्हणजे WHOने देखील तुम्ही बघितलं असेल की सगळ्यात पहिले काय तर घाबरू नका, आजार कोणता का असेना तो मनाने जर का तुम्ही घाबरला नाही तर तो लवकर बरं होण्याकडे तो प्रवृत्त होणार आहे.
हं, हं, हं.
ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून ज्यावेळेस जगाचं आरोग्य आपण ज्यावेळेस बघतो त्यावेळेस आपण देशाचं आरोग्य देखील बघितलं पाहिजे. आणि भारत देशामध्ये आपण राहतो म्हटल्यानंतर भारत देशातील प्रत्येक मानवाचं आयुष्य हे कसं चांगलं वाढवता येईल, आपण जर एकंदरीत बघितलं स्टॅटिस्टिकली जरी आपलं आयुष्यमान वाढलेलं असलं तरी देखील प्रत्यक्षतामध्ये तसं काही दिसत नाही.
हं.
म्हणजे पूर्वी प्रत्येक व्यक्ती ही 100-150 वर्ष जगायची. आज आपण असं काय म्हणतो माहिती, अगदी सहज म्हणतो 60 आली ना आता विषय संपला, किंवा 55 वर्ष झालं की मग आता आपलं सगळं पुढचं बोनस आहे.
हं, हं. हं.
आणि असं मनाने अगोदर आपण खचतो आणि तिथं आपलं आरोग्याला आपण तिथं घाला घालतो, असं माझं मत आहे.
बरं.
त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मन हे सगळ्यांनी चांगलं ठेवावं आणि कुठल्याही वैद्याकडे कुठल्याही डॉक्टरांकडे जात असताना मी बरा होणार आहे या जर का आशेने तुम्ही गेलात तर तो रुग्ण लवकर बरा होतो.
अगदी बरोबर बोललात सर. डॉक्टर, अजून मला असं सांगा की ह्या सगळ्या विषयाची आपण चर्चा करत आहोत, मग मनाचं आरोग्य असेल, शरीराचं आरोग्य असेल, त्यासाठी आवश्यक आहेत सकारात्मक जीवनशैली.
अर्थात
तर ती सकारात्मक जीवनशैली, आदर्श जीवनशैली मानवाने कशी असली पाहिजे किंवा ती अंगीकृत करण्यासाठी त्याने कोणते उपाय केले पाहिजे?
आपण जसं एखादी गाडी असते की नाही, त्या गाडीचे चार भाग जर का चांगले असले तर ती गाडी चांगली असं आपण म्हणतो. म्हणजे एक तर कार्बोरेटर, दुसरं म्हणजे सायलेन्सर, तिसरं इंजिन म्हणजे आपला आत्मा, आणि चौथं म्हणजे चार चाकं किंवा दोन चाकं. हे चार वस्तू जर का चांगल्या असल्या तर ती गाडी अगदी आरामात चांगली चालते. म्हणजे गव्हर्नमेंटने जरी त्या गाडीला नाकारलं असलं तरी देखील ती गाडी चालायला चांगली दिसते आणि चालते.
हं.
तसंच आरोग्याविषयी देखील चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ट्रीटमेंट करताना किंवा आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की सुशिक्षित असा डॉक्टर पाहिजे की ज्याला सगळ्या गोष्टीचं इत्थंभूत माहिती आहे.
बर. हं.
त्यानंतर लागतं काय की ज्याच्याने तो बरा करणार आहे ते सगळे द्रव्य, म्हणजे मग त्याच्यात औषध असेल, त्याच्या शस्त्रक्रियासाठी लागणारे साधनं असतील, ही सगळी इक्विपमेंट्स ही उत्तम असली पाहिजे.
हं.
तिसरं म्हणजे ज्या रुग्णाचं भलं करणार आहेत आणि त्यांची देखभाल करणार आहेत असा परिचारक, नर्सिंग स्टाफ, तर परिचारक हा देखील तेवढाच महत्त्वाचा असल्यामुळे तर शास्त्रामध्ये कसं सांगितलं की भिषक म्हणजे काय तर डॉक्टर, द्रव्य म्हणजे काय तर औषध, उपस्थाता म्हणजे काय की तो जो परिचारक जो आहे तो उत्तम असला पाहिजे, आणि चौथा म्हणजे पेशंट.
हं.
पेशंटचं मन जर का उत्तम असेल तर तो रुग्ण लवकर बरा. या चार गोष्टी, या साधनं चार चांगली असली की त्याचं आरोग्य, पूर्ण जगाचं आरोग्य हे चांगलं राहणार आहे.
हं.
त्यामुळे याकडे आपल्याला दुर्लक्ष करता येणार नाही.
बर. जगभरातील लोकांच्या आरोग्याशी संबंधित समस्या आणि आव्हानही लोकांसमोर खूप आहेत.
अर्थात भरपूर आहे,
म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आजार. आता आपण काही वेळापूर्वी बोललो की ती भौगोलिक परिस्थिती वेगळी असेल, हवामान बदल असेल, प्रदूषण असेल, असे अनेक कारणं त्यामागे आहे.
अर्थात
त्यामुळे मग अनेक डॉक्टर्स आहेत, अनेक उपचार पद्धती आपल्या पुढे आहे आणि अनेक डॉक्टर आपापल्या पद्धतीने रुग्णाला उपाययोजना सांगत असतात.
बरोबर आहे.
काही वेळेला रुग्ण हा संभ्रमावस्थेत असतो की आपण नेमकं काय करायचं.
नेमकं काय करायचं आहे?
तर अशा वेळेस या समस्यांवर कोणत्या उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत?
अगदी कोरोनाच्या काळामध्ये जर का तुम्ही बघितलं असेल ना, तर कॅप्शनमध्ये काय यायचं माहिती आहे का, आज इतके लोक मेले.
हं.
माझं असं उलटं म्हणणं होतं की हजारापैकी 700 लोक पूर्ण चांगले बाहेर निघाले असं जर का प्रसारित केलं असतं तर लोकांचं मन हे बिघडलं नसतं, असं माझं वैयक्तिक मत आहे.
हं.
इतके लोक मेले, तो आकडा पाहून पाहून लोकांना भीतीमुळेच अनेक लोक मेले.
हं, हं.
म्हणजे ज्या ठिकाणी क्वारंटाईन सेंटर होतं त्या ठिकाणी जे ॲडमिट होते, हा शेजारचा मेला म्हणून हाही मेला, अशी देखील परिस्थिती निर्माण झाली.
हो.
त्यामुळे अशा वेळेसमध्ये बघा मनाचा किती महत्त्वाचा भाग आहे, हा भाग मी सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय.
हं, हं, हं.
तर लोकांना चांगलं एज्युकेशन आणि आव्हानात्मक आणि सकारात्मक एज्युकेशन जर का दिलं तर त्याचा फायदा नक्की आरोग्याकडे वाढणार आहे. आणि आरोग्य दिनादिवशी लोकांनी याची जर का काळजी घेतली तर लोक नक्कीच त्यांचं आयुष्यमान वाढवतील. जे आज आपण साठीमध्ये आली नाठी असं म्हणून आपण उर्वरित सगळे कार्यक्रम करतो, हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
डॉक्टर साहेब, अजून मला असं विचारायचं आहे की कुटुंबामध्ये स्त्री, पुरुष आणि लहान मुलं हे साधारण कुटुंब असतं. ह्या कुटुंबाचा जर आपण विचार केला तर पुरुषांच्या समस्या आरोग्याच्या ह्या काही अंशी वेगळ्या आहेत आणि काही अंशी महिलांच्या वेगळ्या आहेत आणि मुलांच्या त्याहून वेगळ्या आहेत.
वेगळे आहे, स्त्रियांच्या देखील आणि मुलांच्या त्याहून वेगळे आहे.
तर या सगळ्या स्तरावर एक आरोग्यदायी कुटुंब बनण्यासाठी आपण काय सांगाल की कुटुंबाने कशी काळजी घ्यावी सर्वप्रथम, की माझं कुटुंब हे सुरक्षित कुटुंब कसं राहील?
कदाचित आज मी या ठिकाणी त्याविषयी बोलायला गेलो तर अनेक जणांना पटणार नाही, परंतु जी वस्तुस्थिती आहे ती अशी आहे की ब्राह्मे मुहूर्त उत्तिष्ठेत, म्हणजे ब्राह्ममुहूर्तावर सगळ्यांनी उठलं पाहिजे.
हं.
का उठलं पाहिजे? कारण तुम्ही जर बघितलं तर ब्राह्ममुहूर्तावर सकाळी 4 ते 6 मध्ये या वेळेमध्ये सगळ्यात जास्त शरीरामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा हा वाढतो आणि तो शुद्ध पुरवठा असतो ऑक्सिजनचा. कोरोनाच्या काळात पण का आपण माहिती का की जो शुद्ध पुरवठा घेण्यासाठी आपण ॲडमिट होलो, तर असं जर का शुद्ध पुरवठा जर का सकाळी ब्राह्ममुहूर्त उत्तिष्ठावर आपण जर का केलं, तर का उठलेत, तर नक्कीच तुमची इम्युनिटी पॉवर ही वाढणार आहे, प्रतिकार शक्ती तिचे त्याच्याने देखील वाढणार आहे. तुम्ही बघितलं तसं आपण आपल्या आसवंत सगळं बघितलं आपण, रात्री 1:30 वाजेपर्यंत हॉटेल चालू असतात आणि रात्रीचं खाण्याची प्रथा जास्त आहे.
हं.
म्हणजे दिवसा खाण्यापेक्षा रात्री आता निवांत खाऊ आणि निवांत झोपू.
हं.
तरी ॲक्च्युली आम्ही लोक निशाचर नाहीत हे लक्षात ठेवलं पाहिजे.
हं, हं.
निशाचर कोण आहेत? मांजरी आहेत, उंदरं आहेत, कुत्री आहेत, आणि ही असे जे प्राणी आहेत ही खऱ्या अर्थाने निशाचर आहेत. आणि आम्ही काय दिवाचर आहोत.
हं.
दिवा म्हणजे काय तर सूर्य. सूर्य जसा उगवला तसं आपण आपला कार्यक्रम हा सुरू केला पाहिजे आणि सूर्य मावळला म्हणजे रात्रीचा कार्यक्रम संपवला पाहिजे. हे बेसिक आहे. एवढं जर का पाळलं ना तर मला नाही वाटत की कोणाला फार लवकर आजार होतील. आलं का लक्षात?
बर.
तर म्हणजे दिवाचर असलं पाहिजे, म्हणजे दिवसा आपण खाल्लं पाहिजे आणि दिवसा जेवढं खातोय त्याचं रात्री म्हणजे संध्याकाळच्या वेळेस तितक्या कमी प्रमाणात तुम्ही जेवलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला कोणतेही आजार लवकर उत्पन्न होणार नाहीत.
हं. यासोबत आहारामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश असावा तेही सांगा.
हे बघा, म्हणजे उष्णकटिबंध प्रदेशामध्ये देखील गरम पदार्थ खावेत का?
हं.
तर शास्त्रामध्ये असं आहे की या उष्णकटिबंध प्रदेशामध्ये इतकं गरम खाल्ल्यामुळे काय होतं की जे उष्ण पदार्थ आहेत त्याच्याने भूक चांगली वाढते. बघा, उन्हाळ्यामध्ये आपली भूक मंदावते, जी मंदावलेली भूक असते त्यावेळेस तुम्हाला थोडे तिखट पदार्थ खाल्ले पाहिजेत की जेणेकरून तुमची भूक चांगली, म्हणजे ज्याचा अग्नी चांगला त्याची प्रकृती चांगली.
हं. हं.
मग ती वाढली पाहिजे आणि ती उष्ण पदार्थांना. आणि असं एकंदरीत जर बघितलं, ज्या ठिकाणी थंड प्रदेश असतो त्या ठिकाणी प्रचंड भूक लागते आणि ज्या ठिकाणी उष्णकटिबंध प्रदेश आहे त्या ठिकाणी भूक कमी होते. तर थंड प्रदेशामध्ये बघा नॅचरली भूक वाढते म्हणून त्या ठिकाणी गोड पदार्थ खाल्ले जातात आणि उष्णकटिबंध प्रदेशामध्ये मुख्यतः उष्ण पदार्थ खाल्ले जातात. आणि म्हणून आपल्याकडे जे गरम पदार्थ खातो त्याच्यावर कच्चं तेल खायचं किंवा कच्चं तूप खायचं की जेणेकरून त्या कडू म्हणजे तिखट पदार्थामुळे जे शरीरामध्ये वात वाढणार आहे तो तेलाने आणि तुपाने वात वाढणार नाही. म्हणून ती आपल्याकडे प्रथा आहे की वरून कच्चं तेल खाणे, वरून कच्चं तूप खाणे ही प्रथा आहे. तर हे आपण बाळगलं पाहिजे. एवढं केलं तर आपल्या भौगोलिक परिस्थितीनुसार, म्हणजे प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळं असणार आहे, त्यानुसार त्यांनी तसं पद्धतीने आपला आहार ठेवला पाहिजे असं माझं मत.
वेगवेगळं. डॉक्टर साहेब, अजून एक महत्त्वाचा आरोग्यासंबंधी विषय असतो तो म्हणजे आहार, विहार आणि व्यायाम.
अर्थात
त्याला योग ह्याचं देखील आता जोडणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं जागरूकता वाढत आहे.
जोड आहे, मोठ्या प्रमाणात जोड.
या संदर्भात आपण काय सांगाल?
व्यायाम आणि योग ह्या दोघांनी काय होणार आहे ते मी सांगतो. एका श्लोकामध्ये समजून सांगितलं तर कदाचित तुम्हाला फार चांगलं लक्षात येईल. लाघवम कर्म सामर्थ्यम म्हणजे काय, तर योग आणि व्यायाम केलं की शरीर जे आहे ते लघु होतं, म्हणजे हलकं होतं. कर्म सामर्थ्यम म्हणजे 11 इंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय आणि मन, 11 इंद्रियांना कर्म आपापली कामं करण्याचं सामर्थ्य वाढतं. म्हणजे अर्थात काय, इनडायरेक्टली काय झालं, इनडायरेक्टली तुमची इम्युनिटी पॉवर ही वाढली. लाघवम कर्म सामर्थ्यम दीप्तोग्निर्मेधसक्षय, अग्नी हा प्रदीप्त होतो. म्हणजे ज्या गाडीचं कार्बोरेटर चांगलं, अग्नी चांगला, ज्याची चूल चांगली, ते लवकर त्या ठिकाणी लवकर भाजून निघेल, लवकर ती गोष्ट पूर्ण होईल, ते पचन होईल त्याचं, आणि पचन झालं म्हणजे रूपांतर चांगलं होतं. म्हणून एवढ्या चांगल्या गोष्टी या व्यायामाने आणि योगामुळे होणार आहेत. त्यामुळे प्रत्येकाने किमान, किंवा एखादा असं मनामध्ये देखील येईल की बुवा व्यायाम करायचा किती हो, मग एवढे मोठे जिम्स निघाले आहेत, मग त्या जिम्समध्ये जायचं का मी? मित्रांनो, अजिबात गरज नाही. कारण तर शास्त्रामध्ये असं वर्णन केलं की अर्धशक्ती व्यायाम पाहिजे. मग अर्धशक्ती व्यायामाचा अर्थ असा आहे की तुम्हाला श्वास लागेपर्यंत तुम्ही व्यायाम करा, धाप लागेपर्यंत. श्वास लागे म्हणजे धाप लागेपर्यंत. तुम्हाला धाप लागायला सुरुवात झाली की तिथं तुमचा व्यायाम संपायचा. आता प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे, प्रत्येकाची क्षमता वेगळी आहे, मग ती क्षमता हळूहळू वाढते आणि मग जशी हळूहळू वाढते तसं व्यक्ती हा जास्त सुदृढ व्हायला मदत होते. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तर त्याला म्हणतात अर्धशक्ती व्यायाम.
अगदी बरोबर. आता मला वळायचं आहे तो महिलांच्या आरोग्याकडे, ते शारीरिक आणि मानसिक.
अगदी
महिलांच्या जीवनामध्ये अनेक स्थित्यंतर वेगवेगळ्या वयामध्ये येत असतात. तिला कुटुंबही सांभाळायचं आहे, तिला समाजही सांभाळायचा आहे आणि आजकालची महिला तर ती चूल आणि मूल ह्याच्यात न अडकता ती बाहेरही तिचं अस्तित्व सिद्ध करते आहे. यामध्ये मानसिक आंदोलनं तिची बदलत आहेत, तिची शारीरिक परिस्थिती देखील बदलत आहे आणि तिच्याकडून समाज आणि कुटुंबाच्या अपेक्षा देखील वाढल्या आहे. अशा वेळेस महिलांनी सुद्धा आपल्या आरोग्याकडे तितकंच लक्ष देणं महत्त्वाचं आहे.
अगदी गरजेचं आहे.
या महिलांना देखील आपण काय सांगाल या आरोग्य दिनाच्या निमित्ताने?
मी पुरुष असल्यामुळे महिलांविषयी मी काही वेगळं आगळं वेगळं काही बोलणार नाही आहे, परंतु कुठे चुकताय समाज, कुठे चुकतोय आणि की ज्याच्यामुळे आरोग्य बिघडत आहे.
हं. हं. हं.
तर अगदी सुरुवातीला आपण जर का बघितलं तर प्रत्येक महिलेला चुलीपाशी बसावं लागायचं आणि चुलीपाशी बसत असताना स्वयंपाक करताना प्रत्येक गोष्टीच्या वेळेस तिला उठावं लागायचं. म्हणजे उठबस ही अतिशय मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळे तिचे गुडघे कधीही दुखत नव्हते, तिचं कंबर कधी दुखत नव्हतं आणि ती मुख्य म्हणजे जे आहे की तिचं वजन वाढलेलं नव्हतं.
हं.
हल्ली तुम्ही स्त्रियांचं वजन जर का बघितलं, जवळपास 40 ते 45% स्त्रिया यांचं विनाकारण वजन वाढलेलं आहे. असं आपण बघतो की ज्या वजन वाढल्यामुळे अनेक मासिक पाळीमध्ये येणारे जे दोष आहेत ते वाढतात आणि त्यामुळे वेगवेगळे आजार देखील तसे उद्भवतात.
हं, हं.
आणि मुख्यत्वे करून तुम्ही जर बघितलं, स्त्रियांमध्ये थायरॉइडिझमचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणात आहे.
हो.
आणि आयुर्वेदानुसार किंवा एकंदरीत जर आपण अभ्यास केला तर असं लक्षात येईल, ज्यावेळेस शरीरामध्ये चरबी वाढते त्यामुळे हृदयरोग, थायरॉइड, शुगर, ब्लड प्रेशर असे हे सगळे आजार एकामागून एक लागत राहत आहेत. आणि म्हणून असं म्हणेल की आत्ता देखील स्त्रियांनी थोडं बदलायची गरज आहे की जो किचन ओटा आपला त्या ठिकाणी आलेला आहे तो किचन ओटाचा वापर आपल्याला बसून जास्त कसा करता येईल असं डिझाईन केलं पाहिजे असं मला वाटतं, की जेणेकरून सतत उभं राहिल्यामुळे काय ते फरशी थंड असते आणि त्या थंड फरशीवर पाय ठेवलेला असतो की ज्या पायापासून तो थंडपणा हा वात वाढवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा कारणीभूत भाग आहे आणि त्यामुळे त्यांचे गुडघे दुखतात.
बर.
म्हणून आम्ही सजेस्ट काय करतो की ज्या ठिकाणी तुम्ही उभं राहणार असाल कमीत कमी प्रत्येक अर्ध्या तासाला 5-6 वेळा खाली बसा, जेणेकरून तुम्हाला त्याचा व्यायाम होईल आणि त्या जे मसल्स आहेत, जे स्नायू आहेत त्यांचं देखील कार्य हे चांगलं राहील आणि तुमची ताकद वाढेल.
हं.
त्यामुळे स्त्रियांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि किमान काहीच जमत नसेल तर किमान आपल्या किचनमध्ये जी स्लीपर आहे किंवा चप्पल आहे ही कापडी असावी.
बर.
ती कापडी जर असेल तर त्याच्याने वात थंडपणा वाढणार नाही किंवा त्या ठिकाणी चटई घातलेली असली पाहिजे की जेणेकरून तो फरशीचा थंडावा पायाला लागणार नाही ना वाताचे आजार होणार नाही.
हं. बर.
हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
डॉक्टर, अनेक उपचार पद्धती, आजार, निदान आणि प्रतिबंधात्मक उपाय हे आजकाल सर्वांना ज्ञात आहे. परंतु आयुर्वेद ही जी उपचार शैली आहे ही आपल्या संस्कृतीमध्ये किंवा इतिहास जर आपण बघितला तर ही खूप जुनी अशी उपचार पद्धती आहे. आपण आयुर्वेद तज्ज्ञ आहात. ह्या संपूर्ण मानवाच्या आरोग्याच्या दृष्टीने, आयुर्वेदाच्या दृष्टीने आपण काय सांगाल?
मी इथं जाता जाता एवढं सांगेल की सप्तसूत्री कार्यक्रम हा आपण लक्षात ठेवला पाहिजे. तर सप्तसूत्री कार्यक्रमामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय, तर ब्राह्ममुहूर्त उत्तिष्ठ, सगळ्यांनी लवकर उठलं पाहिजे, हा पहिला कार्यक्रम. दुसरा कार्यक्रम काय, उठल्यानंतर तुमचे सगळे प्रातःविधी झाल्यानंतर तुम्ही व्यायाम केला पाहिजे, योग केला पाहिजे. 15-20 मिनटं अर्धशक्ती व्यायाम केवढा केला की विषय संपून जाईल. त्याच्यानंतर आपण दिवाचर असलो पाहिजे. म्हणजे मी त्या ठिकाणी चरचा अर्थ वेगळा समजतो, चरणे असं आपण गृहीत धरू, खरं म्हणजे वागणे असा अर्थ आहे त्याचा त्या ठिकाणी.
<laughs> हो.
तर ते आपण व्यायाम झाल्यानंतर अभ्यंग केलं पाहिजे. अभ्यंगम आचरे नित्यम सजरा श्रमवात. अभ्यंग आचरण जर का केलं म्हणजे अभ्यंग केलं तर तुमचं आयुष्य वाढणार आहे. त्यामुळे आयुष्य वाढण्यासाठी, दीर्घायुष्य आणि निरामय राहण्यासाठी आपल्याला अभ्यंग केलं पाहिजे. आणि अभ्यंग झाल्यानंतर मग आपण तुम्हाला जेवढी भूक असेल त्या ठिकाणी सकाळी खाल्लं पाहिजे. आपण नेमकं उलटं काय करतो की त्या ठिकाणी आपण खायला सुरुवात करतो. स्नान केल्याने देखील अग्निप्रदीप्त होतो आणि पचन चांगलं होतं. म्हणून स्नान केल्यानंतर स्नानाच्या अगोदर खायचं नाही आहे, नाही तर अगदी बेट्टी, नवीन प्रथा आपल्याकडे, बेट्टी असलं पाहिजे. हा बेट्टी कशासाठी पाहिजे, तर त्या ठिकाणी तुम्ही उलट चहा पिल्यानंतर तुम्ही अग्नीला मंद करताय, म्हणजे आजाराला सुरुवात करताय. सकाळची वेळी खायची आहे. तर बऱ्याच जणांना असा संभ्रम आहे की पाणी किती प्यायचं. खूप पाणी पिलं म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहील. खरं म्हणजे खूप पाणी पिणं कोणी प्यायचं आहे आणि कोणी प्यायचं नाही हे समजणं जास्त गरजेचं आहे. जो शरीरातून घाम गाळतो, कोणाला पाहिल्यानंतर घाम येणं ही गोष्ट वेगळी, पण खऱ्या अर्थाने गाळणं म्हणजे व्यायाम अधिक ज्याचं खूप श्रम पडतायत आणि ज्यामुळे त्याला घाम जास्त येतोय अशाच लोकांनी पाणी जास्त प्यायचं आहे.
<laughs> हां.
AC मध्ये बसणार, बद बद पाणी पिणार, चहा पण पिणार, आईस्क्रीम पण खाणार, वाटेल ते पिणार, तुमचं आरोग्य 100% बिघडणार. त्यामुळे पाणी किती प्यायचं मग अशा लोकांनी, तर पाणी 2 घोट, गळा आपला ओला झाला तेवढं पाणी पुरे झालं. तहान ही गळ्यात असते, पोटात नसते आणि पोटात ही भूक असते, त्यामुळे अर्ध पोट खावं आणि तहान म्हणजे लागली तेवढं 2 घोट पाणी प्यावं, म्हणजे शमेल एवढं पाणी प्यावं. मग भले परत तुम्हाला 10 मिनिटांनी तहान लागली तर 2 घोट पाणी प्यावं, काय अडचण नाही. पचलं पाहिजे. जी गोष्ट आम्ही पोटामध्ये घालतो आहे ती सर्व गोष्ट हे पचलं पाहिजे. प्रत्येक अवयवाला आपापली कार्य ही करावी लागतात. म्हणजे हे तिसरं चौथी जी गोष्ट ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की जे हल्ली आजार होण्याचं मुख्य कारण म्हणजे TV समोर बसून जेवतात.
सगळ्यात घाणेरडा प्रकार आहे TV. म्हणून आपल्या बघा, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे म्हणतो आणि कोणी बोलायचं नाही. हे कशासाठी? हे नियम तेवढ्यासाठीच घातलेला आहे की तुम्ही जेवण करत असताना एकचित्ताने जेवावं, जेणेकरून तुमचं रक्ताभिसरण हे उदराकडे असेल आणि तुमचं पचन चांगलं होईल. तर हा कार्यक्रम म्हणजे घास तोंडात गोड होईपर्यंत चावले तर तुम्हाला कोणताही आजार. फुकटचं औषध पाचक दिलेलं आहे ईश्वराने, ते म्हणजे माहिती आहे का, ते म्हणजे लाळ होय.
लाळ.
ते लाळ सफिशियंट पूर्णमध्ये गेली की तुम्हाला काही पचनासाठी वेगळं अँटासिड किंवा आणखी काही वेगळं खाण्याची काही गरज नाही आहे. त्यामुळे चावून खाणे, घास तोंडात गोड होईपर्यंत चावणे हा सगळ्यात महत्त्वाचा. आणि आता बघा तुम्ही सर्वंद पूर्ण मार्केट हे अतिशय पेस्टिसाईडयुक्त, सगळ्या भाज्या पेस्टिसाइड्सयुक्त खातोय. लवकर जास्त पीक यावं म्हणून वेगवेगळे प्रयोग चालू आहेत आणि ज्यामुळे कळत न कळत हळूहळू तसे दूषित जे काही रसायनं आहेत ती आपल्या शरीरामध्ये नकळत जात आहेत आणि आपलं आयुष्य आपण कमी करतोय.
हो.
मग असा प्रश्न तुम्हाला निर्माण होऊ शकतो की असे दूषित रासायनिक द्रव्य मध्ये गेल्यानंतर तर निश्चितच आपलं आयुष्य कमी होणार आहे, मग याला बाहेर काढायचं कसं? तर पूर्वी आपल्या खानदेशामध्ये एक प्रथा होती की दर रविवारी लहान मुलगा असेल 2 वर्षाच्यापासून तर अगदी म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांना दर रविवारी एक सूत्री कार्यक्रम होता, तो म्हणजे एरंडीचं तेल पिणे. मी तर माझं ब्रीद माझ्याकडे ठेवलेलं आहे, एरंडे तेल प्या आणि आयुष्यभर तुम्ही निरामय राहा आणि डॉक्टरांकडे येऊ नका.
बर.
सांगण्याचं तात्पर्य, तुम्ही आठवड्यातून किमान एक दिवस जे आपण खाल्लेलं आहे, जे दोष वाढलेले आहेत, ते एक दिवस आपण त्या दिवशी पहाटे 4 वाजता प्रत्येकाच्या व्यक्तीनुसार म्हणजे कोष्ठानुसार, कोठानुसार, कोणाला 1 चमचा, कोणाला 2.5 चमचे, कोणाला 4 चमचे असं एरंड तेल लागेल. प्रत्येकाचा कोठा वेगळा आहे. एरंड तेलाने पोट साफ होतं, पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो की एरंड तेलाने दीर्घायुष्य होतो, एरंड तेलाने बुद्धी वाढते, हे देखील तुम्हाला आश्चर्यजनक वाटेल. आणि सगळ्यात शेवटी जाता जाता सांगेल की तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल कोरोनाच्या काळामुळे मनामुळे लोक अधिक मेली, भीतीमुळे लोक अधिक मेली आणि दुसरी जे अनेक विचित्र औषधं खाल्ल्यामुळे लोक मेली. या ठिकाणी सांगताना मला अभिमान वाटेल, 4,500 केसेसपैकी एकही व्यक्ती या आयुर्वेदाच्या सूत्रानुसार एकही व्यक्ती मेलेली याचा रेकॉर्ड आहे.
बर.
असे ही 7 सूत्री कार्यक्रम जर का आपण आयुष्यभर आपण बाळगलीत, आपल्याला कोणताही आजार होण्याचं कारण नाही अशी मी ग्वाही देतो.
सर, खूप छान. आज आपण इथे जागतिक आरोग्य दिनानिमित्त आलात आणि ही जी चर्चा रंगली त्याचा सार जर बघितला आपण तर तो असा आहे की निरोगी जीवनशैलीच्या प्रत्येकाने सवयी अंगीकारून आरोग्य समस्यांबद्दल स्वतः जागरूक राहून सर्वांगीण मानसिक आणि शारीरिक विकासाला, मानसिक आरोग्याला प्राधान्य देऊन ह्या आरोग्य दिनाच्या धर्तीवर प्रत्येकाने आपलं आरोग्य चांगलं राखावं. आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी योग्य सवयी, योग्य आहारविहार असणं तितकंच गरजेचं आहे. भौगोलिक परिस्थितीनुसार आपला आहारविहार आणि व्यायाम ह्या पद्धती जर प्रत्येकाने अंगीकारल्या तर निश्चितच सकारात्मक जीवनशैली आणि उत्तम आरोग्य असणं हा जसा प्रत्येक मानवाचा अधिकार आहे, त्या दृष्टीने आपण टाकलेलं हे सकारात्मक पाऊल असेल. इथेच या सुंदरशा नोटवर आजची चर्चा, आजची मुलाखत आपण इथे थांबवूया. आज आपण इथे आलात त्यासाठी मी जळगाव आकाशवाणी केंद्रातर्फे आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण डॉक्टर नरेंद्र गुजराती यांची वैदेही नाखरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं. श्रोते हो, कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. कार्यक्रमात आत्ता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आपण जाणतो.